अवघ्या 36 तासात निकाल.
2024ला राजपत्रिका शासनानं गट नंबर सहित टाकली होती. जेवढं क्षेत्रफळ टाकलं तेवढंच बाधित झालं. तालुका महागाव, राहणार इजनी, 100 मीटर. हे पहिला पॉईंट इकडल्या साईडकडला आणि हे दुसरा पॉईंट 328 फूट 100 मीटर. 2024 फेब्रुवारी मार्च चौथ्या तिसऱ्या महिन्यात 24 तारखेला टाकलेली राजपत्रिका. क्षेत्रफळ आणि गट नंबर टाकली होती तेवढंच क्षेत्रफळ बाधित केलं. तालुका महागाव, इजनी शिवार, जिल्हा यवतमाळ. मार्किंग दोन्ही साईड केली मार्किंग. 328 फूट बाधित क्षेत्र. अंतर दोन्ही मार्किंगचं अंतर 328 फूट 100 मीटर. इजनी 300 हे तो मार्किंग आणि हे मार्किंग.
अवघ्या 36 तासात हा पाठपुरावा आहे सकारात्मक. माझ्याकडून त्यांना विचारण्यात आलेलं आहे, किती दाखवत आहे क्षेत्र? 1 हेक्टर माझं क्षेत्र बाधित झालं. सर, तुम्हाला तुमच्या परिवाराला नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तरी देखील भावनिक न होता मी अगदी प्रॅक्टिकल राहून त्यांना कॅनल पावती जतन केली का विचारलं. त्यांनी थम्सअप पाठवले. मी परत प्रश्नार्थक विचारलं, सर माझ्या शेतात चुना मार्किंग झालेली आहे, आता क्षेत्रफळ किती गेलं ते आम्हाला कळलं आहे सर. आता त्या मार्किंगवर खंबे कधी गाडतात? माती परीक्षण झालं, 100 मीटर अतिक्रमण झालं, आता खंबे कधी येतात? आता जिथे चुना मार्किंग केलेली आहे तिथेच खंबा गाडतील ना सर? आता अलीकडे पलीकडे सरकणार नाही ना सर? आता मला अटॅकच येते सर. बागायती जमीन चालली वाचली, चिकू फणस. सर, माझ्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही हो किंवा नाही. मार्किंगबद्दल मी विचारलं, अलीकडे पलीकडे सरकणार नाही ना, याबद्दल मी व्हिडिओ बनवलेत. तर अत्यंत भावनिक क्षण आहे हा. आज आमच्या शेतात आम्ही काळी यायची पूजा केली. तर यांच्या सन्मानार्थ आज आपण आपल्या चॅनलचं जे कवर आणि प्रोफाईल आहे ते सेव्ह केलेलं आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, सर्वात प्रथम आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि काही पाठपुराव्याच्या निमित्त आपल्या सन्मानार्थ आजचं यूट्यूब चॅनलचं हे प्रोफाईल आणि कवर. तर एक लक्षात घ्या की एवढ्यासाठीच हा अट्टाहास केलेला आहे. लक्षात आलं का? ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असाल की तळपत्या उन्हात सगळे क्षण पूर्ण तळपत्या उन्हात आहेत, तरी सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की उन्हाचा पारा वाढत आहे तरी स्वतःची काळजी घ्या. लक्षात आलं का? आणि सीमांकनाच्या हद्द निश्चिततेच्या तसेच पायलिंग म्हणजे समजा EPC वरचा भाग येतो, मृदा परीक्षणाच्या सर्व इजनीकरांना महागाव तालुका यवतमाळ जिल्ह्याला फार फार शुभेच्छा आणि सर्वांचं अभिनंदन. मित्रांनो, कॅनल आहे आपल्या इथं, पावत्यांचं जतन करा जेणेकरून आपल्याला एक जी कोरडवाहूचं गुणोत्तर आहे ते 4 ते 5 होतं, तर कॅनल पावती ही कायम बागायत गृहीत धरली जाऊन 2 नुसार चौपट पाचपटचं गुणोत्तर 8 ते 10 होतं. तर जे काय तुमचे आहेत तुम्ही मूल्यांकनाचे तक्ते ते तपासून घ्या. पण मला हे फार आवडलं, काल सकाळी समोरच्या लोकांची जी वार्ता झालेला होता सकाळ सकाळी, कारण परवा संध्याकाळीच मला कळालेलं होतं की इजनीमध्ये चहलपहल हालचाल चालू आहे पायलिंगची आणि ह्याच्याबद्दल थोडीशी संशयता होती. तर काल सकाळी ताबडतोब मी फोन फिरवले आणि ताबडतोब शॉर्ट्स पण बनवल्या आणि त्यात तसं सांगितलेलं देखील होतं, प्रत्यक्ष देखील मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये ह्यांचा हा पाठपुरावा अगदी हृदयस्पर्शी आहे. परत एकदा आपलं फार फार अभिनंदन आणि सर्व शेतकरी मित्रांना विनंती आहे की आपण देखील सतर्क सजग राहायचं असतं, जेणेकरून नाही का की आपल्याला कुठलाही दगाफटका वगैरे होण्याची शक्यता दुरान्वये देखील नसते. फार फार अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा, फार आनंदाचा क्षण आहे. मित्रांनो, आपल्या ह्या प्रतिक्रिया आम्हाला दिवस रात्र आपल्या शेतकरी भूमिपुत्र कष्टकरी आणि जमीन मालक यांच्यासाठी जो अहोरात्र हा आमचा प्रचार प्रसार आणि प्रबोधनार्थ महायज्ञ चालू आहे, तर हा करण्यासाठी आम्हाला काय म्हणतात संजीवनी प्राप्त करून देतात. तर असं प्रत्येकाने अपडेट राहावं. लक्षात आलं का?
रविवारी संध्याकाळी वॉकिंग करत असताना मला वाटलेलं की बाबा नाही का ते मेरा जीवन कोरा कागज कोरा ही रह गया हे गाणं आठवत होतं सावलीबरोबर चालताना. आणि त्यानंतरचा कालचा हा क्षण की हा जो क्षण आहे तळपत्या उन्हामध्ये ह्यांचं चालणं म्हणजे ते झंझावाती आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्यांच्या सावलीने ती खालची धरणी ह्यांनी पतित पावन केलेली आहे, कारण तेवढ्या क्षणापुरतं तरी ती तळपत्या अग्नीपासून संरक्षित झालेली आहे. आणि निश्चितच तिचं वरदान आपणा सर्वांना मिळणार आहे. येणाऱ्या पिढ्यानपिढ्या पूर्ण पंचक्रोशीत सुखसमृद्धी आणि भरभराट नांदणार आहे. शक्तिपीठच्या पार्श्वभूमीवर आजच्या ह्या गुढीपाडव्याच्या दिनी मी doctor Manoj Kumar Premraj Munot, WhatsApp number 9307616630 आपली रजा घेतो. धन्यवाद.